माझ्या शांततेमागचं वादळ. 6 महिने लोकांनी विसरून टाकलं असेल, पण मी नाही. मी गप्प होतो, पण हरलो नव्हतो. कधी कधी शांत बसावं लागतं, कारण प्रत्येक वादळाला सुद्धा आधी थोडं शांत व्हावं लागतं. का गायब झालो होतो? मी गायब झालो होतो, प्रयत्न थकले होते, लोक हसत होते, स्वतःलाच प्रश्न पडायचा, हे खरंच जमेल का? माझं आयुष्य थांबलं होतं. कधी घरात बसून, कधी देवाजवळ रडून मी झुंजत होतो, पण बाहेरच्या जगाला फक्त माझं नसणं दिसत होतं. जग काय म्हणेल, हा संपलाय, कधीच परत येणार नाही, स्वप्न होतं त्याचं, आता विसर. सांगतो, लोक काय म्हणतील हा ऐकत बसला तर तुमचं आयुष्य त्यांचं होईल. मी ऐकलं नाही. मी फक्त स्वतःशी बोलत राहिलो. आधी हार मानली होती, आता तसं पुन्हा परत घडायचं नाही. माझी आतली आग पेटली. एक रात्री मी थांबलो, स्वतःशी एकट्याने बसलो. काहीच उरलं नव्हतं, पण आता एक ठिणगी होती. ती ठिणगी पेटली आणि म्हणाली, तू परत यायला तयार आहेस का? मी पाय धूळ झटकली, जुन्या जखमा विसरल्या आणि ठरवलं, यावेळी जो परत येईल तो फक्त जिंकण्यासाठीच येईल. ट्रेनिंग सुरू झालं. रोज पहाटे 5 वाजता उठणं, संपूर्ण दिवस काम शिकणं, सराव, कोणतेही कारण न देता. मी स्वतःचं व्हर्जन 2.0 तयार करत होतो, लोकांना दाखवण्यासाठी नाही, तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी. देवसुद्धा त्याला मदत करतो जो स्वतःवर विश्वास ठेवतो. संघर्षाचे दिवस, गोष्ट बदलण्याची वेळ. कधी जेवण चुकायचं, कधी डोळे लाल, पण काम चालू. कधी रिजेक्शन, कधी मजाक, पण मी थांबलो नाही. एके दिवशी आई म्हणाली, बाळा, हसताना बघितलं नव्हतं, पण तुला खूप दिवशी त्या क्षणी समजलं, मी पुन्हा जिवंत झालोय. तो दिवस येतो. आज 6 महिने झाले. लोक अजून विसरलेत, पण मी विसरलो नाही. आज मी पुन्हा स्टेजवर उभा आहे. माझा व्हिडिओ पुन्हा लाईव्ह होतोय. माझं काम पुन्हा सुरू होणार आहे. पण हा कमबॅक केवळ कंटेंटचा नाही, हा आत्म्याचा पुनर्जन्म आहे. आता काय बदललं आहे? आधी मी फक्त यशाच्या मागे होतो, आता मी प्रक्रियेच्या प्रेमात आहे. आधी मी इतरांना अप्रुव्हल शोधत होतो, आता मी स्वतःच एक्सेप्टेशन कमवतो. आधी मी हार मानायचो, आता मी पुन्हा लढतो. मी पूर्वीपेक्षा खूप वेगळा आहे. मी तयार आहे. यावेळी फक्त जिंकायचं नाही, तर बदल घडवायचा. रसिक मायबाप, तुमचंसुद्धा वेळ येईल. जर तुम्ही ही कहाणी ऐकताय, तर तुमचंसुद्धा काहीतरी हरवलं असणार. पण एक वाक्य लक्षात ठेवा, every comeback is stronger than the setback. जग तुमचं थांबलंय का? नाही, पण तुम्ही जगापेक्षा एक पाऊल पुढे चालताय, तर हे जग एक दिवशी तुमच्यासमोर थांबेल.
शेवट पुकारा. आता पुरे झालं शांत राहणं. माझं नाव पुन्हा गाजणार आहे. हेच लोक, हेच जग आता टाळ्या वाजवत मला बघणार आहे. 6 महिने मी हरवलो होतो, आता येणार आहे मी जो थांबणार, पण आता कधीच थांबणार नाही. अशाच व्हिडिओसाठी Subscribe करा YD.